माझ्याकडे कांदे पोहे कसे बनवतात ते आज आपण बघूया. प्रत्येकजण कांदे पोहे, आलू पोहे बनवतात. आज आपण विदर्भ नागपूर स्टाईलमध्ये बनवूया. हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि संपूर्ण सावजी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला स्टार्ट करूया. इथे मी पोहे घेतलेले आहे, जाड अशा आकाराचे जाड पोहे घेतलेले आहे. तर इथे मी काउंट करते, मी पोहे कसे काउंट करते, एवढे मिस्टरांचे, एवढे माझे, एवढे मुलांचे, या प्रकारचे मी पोहे काउंट करत असते. तर कमी किंवा जास्त होत नाही, जास्त होतो पण कमी होत नाही. तर चाळणीत घेऊन घ्यायचे. चाळणीत घेतल्यानंतर छानपैकी चाळून घ्यायचे आणि चाळणीतच आपल्याला धुवून घ्यायचे. तर चाळणीत यासाठी मी सांगते की जे पाणी असते ते पकडून ठेवत नाही, पाणी पूर्णपणे निथळून जाते. तर पोहे असे जास्त भिजतही नाही आणि खूप मोकळे पण होत नाही. तर छानपैकी असे पोहे चाळणीत धुतले की बरं होतं. तर चाळणीत पोहे धुतल्यानंतर तर छान असं झाकून ठेवा जेणेकरून ते मुरेल. त्यानंतर एक इथे कांदा घेतलेला आहे, एक बटाटा, एक टोमॅटो, हिरव्या मिरच्या, शेंगदाणा आणि मटर घेतलेले आहे. तर हे आपण कापून घेऊया. तर एक कढाई घेऊया आणि त्यामध्ये ना ऑइल ॲड करूया. तर आवडीप्रमाणे ऑइल ॲड करा. मी इथे थोडं जास्त ऑइल ॲड केलेलं आहे. आणि इथे मोहरी घाला, छान तडतडू द्या. जिरे घाला, मिरची घाला, मिरची थोडी जास्त घाला. तिखट पोहे मला खूप आवडतं. त्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला होता, तो घातलेला. माझ्याकडे ना बटाटा उकडलेला घालते पोह्यांमध्ये. जर तो बटाटा उकडलेला नाही घालणार असणार तर कांद्याबरोबर तुम्ही आलूसुद्धा घाला. इथे मटर घातलेला आहे. इथे कढीपत्ता ॲड करूया. टोमॅटोस घालत आहे मी छोट्या आकाराचा, जर तुम्हाला स्किप करायचा असेल तरी चालेल. आमच्याकडे सरांना आवडते म्हणून मी घालते. मीठ घाला चवीपुरतं, हळद पावडर घालायची. मीठ एक टेबलस्पून असेल साधारणतः, हळद पावडर असेल. आणि इथे मी बटाटा घातलेला आहे, उकडलेला बटाटा आहे हा. छान छोट्या आकाराचे काप करून घ्यायचे. तर सगळं एकजीव करून शिजवून घ्यायचं. टोमॅटो छानपैकी. सुरुवातीला मी शेंगदाणे तळायचे विसरले, तर आपल्याला शेंगदाणे तळून बाजूला काढून घ्यायचे आहेत. या प्रकारे कांदा आणि बटाट्यासोबत नाही शिजवायचे. जर कांदा आणि बटाटासोबत तुम्ही शेंगदाणे घातला तर ते दाताला चिकटेल, सॉफ्ट होतो ना म्हणून. तर इथे आता मी पोहे घातलेले आहे, बघू शकाल छान मोकळे असे पोहे भिजत घेतलेले होते. तर छानपैकी मिक्स करून घेते आहे.
या प्रकारे मिक्स पोहे करून घेतल्यानंतर मी हाफ टीस्पून इथे साखर ॲड करणार आहे. खूप छान चव अशी येते. साखर ॲड केल्यानंतर एखाद दोन मिनटं मी झाकून ठेवेल आहे. एखाद मिनटंही झाकून ठेवायचं आहे, कारण पोहे गरम व्हायला थोडा वेळ लागतो ना म्हणून. आणि पोहे सॉफ्ट पण होते. आत्ता घालायचे शेंगदाणे. कोथिंबीर घालायला कंजूशी करू नये, कारण कांदे पोहे आहेत. तर कोथिंबीर घालून छानपैकी मिक्स करून घ्यावे. आता पोहे छानपैकी मिक्स झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस ऑफ करून घेऊया. बघू शकाल रंग किती छान आलेला आहे. तर सकाळी सकाळी असे पोहे मिळाले ना बरं वाटतं. तर मी आठवड्यातून एकदा तरी पोहे बनवतेच. तर आपण एका प्लेटमध्ये पोहे काढून घेऊया आणि त्यानंतर त्यात थोडी कोथिंबीर ॲड करूया. बारीक चिरून घ्यायचं कांदा ॲड करूया. थोडे शेंगदाणे तळून घेतलेले वरून घालायचे. कांदा ॲड करूया. शेव असेल तर ॲड करा. तुम्हाला तरी आवडत असेल तर चण्याची तडी तरीसुद्धा करून घालू शकता. आणि इथे थोडासा लिंबू. तर हे आजचं होती रेसिपी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्लीज लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.